माझं नाव संदीप अनिल सातपुते आणि हे माझे वडील अनिल सातपुते. आम्ही मुंबईला राहतो आणि दहा डिसेंबर रोजी माझ्या वडिलांना पॅरालाइजचा अटॅक आला होता. तर त्यांना म्हणजे तिथे आम्ही दवाखान्यात नेलं तर चांगला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे मित्रांनी पण सजेस्ट केलं की नाशिकला पॅरालाइज सेंटर आहे, तिथे घेऊन जावं. तर आम्ही पहाटे ती चार वाजता आम्ही तिथून मुंबईवरून निघालो आणि इकडे नऊला पोचलो. पोचल्या पोचल्या त्यांनी चांगला व्यवस्थित वॉर्डमध्ये नेलं आणि ट्रीटमेंट करायला चालू केली. इथले डॉक्टरही चांगले आहेत, त्यांनी योग्य तो प्रतिसाद दिला, व्यवस्थित काळजी घेतली आणि आता त्यांना वीस दिवस कंप्लीट झाले आहेत आणि त्यामध्ये त्यांना भरपूर फरक पडला आहे. इथले डॉक्टर जे आहेत भूषण गायकवाड आणि राजेंद्र कन्नर यांनी चांगलं त्यांना तपासून योग्य ते मार्गदर्शन केलं आणि चांगली ट्रीटमेंट केली. ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे आयुर्वेदिक ट्रीटमेंट केली, त्यातही Acupuncture, physiotherapy भरपूर फरक पडला आणि ते आता चालू शकतात. पूर्वीपेक्षा भरपूर त्यांच्यामध्ये फरक पडला आहे. nashik पॅरालाइज सेंटरचे डॉक्टर, स्टाफ आणि नर्स सर्वांच्या मनापासून आभार मान.